फुलेकालीन स्त्रीजीवन. काळ बदलायला कधी कधी काळ लागून जातो, मात्र काळ अखंड बदलतो आणि परिस्थिती जेमतेम. तसंच काहीच स्त्रियांच्या बाबतीत घडलं. अनेक थोर महात्म्यांनी, संतांनी, महापुरुषांनी, अनेक स्त्रियांनी आपलं आयुष्य पणाला लावलं, मात्र त्याचं फलित तितकंसं झालेलं दिसत नाही. कासव गतीने धावलं की यश मिळतं ही गोष्टीत आणि काही तुरळक ठिकाणीच लागू पडणारं सत्य आहे. मात्र स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा कासव गतीने बदल झाला, आजही त्याच गतीने बदल होत आहे. म्हणून आजही या विषयावर बोलण्याची आणि तसं चालण्याची अर्थात कृतीची गरज आहे. फुलेकालीन स्त्रीजीवन जर पाहिलं तर अंगावर शहारे यावेत असाच तो काळ, आणि तो काळ निर्माण करण्याचं श्रेय जातं मनुला, मनुस्मृतीला. स्त्री गुलामगिरीची विपरीत परंपरा निर्माण करण्याचा भारतातील पहिला पाईक म्हणजे मनु असं मानावं लागेल. न स्त्री स्वतंत्र महर्ती असा दंडकच त्याने घालून दिला आणि स्त्री जीवनाचा, भविष्याचा आणि त्यांच्या इच्छांचा, अपेक्षांचा खून केला. अगदी प्राचीन काळाच्या आरंभापासून सुद्धा स्त्री समाजाचे सर्व प्रकारचे अस्तित्व हिरावून घेऊन गरीब गाय, पायाची दाशी, अडी अडचणीच्या वेळी सोन्या नाण्यासारखी उपयोगी पडणारी, देता घेता येण्यासारखी एक वस्तू असा सोयीस्कर विचार आणि आचार अगदी आजपर्यंत होत आलेला आहे आणि आजही होतोच. त्यामुळं जर फुलेंचे पुस्तकातील विचार जर फुलेंचे पुस्तकातील विचार लोकांच्या मस्तकात रुजले गेले असते तर आज समाजाची परिस्थिती वेगळी असती आणि घरोघरी ज्योतिबा आणि सावित्रीबाई पूजले गेले असते, पूजले गेले असते.